नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दुधी भोपळ्याच्या मुठिया आणि कढी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी गव्हाचं पीठ एक मोठ्या पातेली भरून आणि थोडंसं जाळ दळलेलं गव्हाचं पीठ, तर त्याच्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा मीठ, अर्धा चमचा खायचा सोडा आणि एक चमचा हळद आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं वाटण केलेलं त्या पिठामध्ये मिक्स करून घेऊ आणि थोडंसं खायचं तेल टाकायचं आणि पीठ सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं. पीठ थोडंसं जाळ दळायचं. जाळ पीठ नसलं तर त्याच्यामध्ये रोजचं खायचं पीठ घ्यायचं आणि थोडासा रवा टाकायचा. आता हे सर्व पीठ मिक्स झालेलं आहे. आता इथे मी पाव किलो दुधी भोपळा घेतलेला आहे आणि भोपळा चांगला स्वच्छ धुतलेला आहे. आता भोपळ्याचा किस करून घ्यायचा, किसणीने किसून घ्यायचा आणि त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता भोपळा किसून तयार झालेला आहे. आता सर्व पीठ पाणी टाकून मळून घेऊ. पाणी थोडंसंच टाकायचं कारण दुधी भोपळ्यामध्ये पाणी असतं आणि पीठ थोडंसं सैलसर मळून घ्यायचं. आता पीठ मळायला ठेवलेला मळून घेत आहोत तोपर्यंत एका पातेलीमध्ये पाणी तापवायला ठेवलेलं आहे. आता पीठ मळून पण तयार झालेलं आहे. पीठ दहा मिनटं असंच मुरवायला ठेवायचं, म्हणजे त्याचा जो रवा असतो तो फुलून येतो आणि आपल्या मुठिया चांगल्या मऊ होतात. त्याच्यासाठी आता पाणी पण गरम झालेलं आहे. आता चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावर मुठिया अशा तयार करून ठेवायच्या. आपण फुनके जसे बनवतो तशा मुठिया बनवून घ्यायच्या आणि चाळणीवर ठेवायच्या वाफवायला. दहा मिनटामध्ये वाफून जातात. वरून झाकण ठेवायचं आणि चांगल्या वाफवू द्यायच्या. आपल्या आपले दहा मिनटं झालेले आहेत आणि मुठिया वाफून तयार झालेल्या आहेत. आता सर्व मुठिया गॅस बंद करून घेऊ आणि गार होण्यासाठी खाली काढून घेऊ.
आता हे गार झालेलं आहे. नंतर त्याचे काप बनवायचे. गरम असताना काप बनवायचे नाही, नाहीतर तुकडे होतात. आता गार झालेलं आहे. आता आपण सुरीने त्याचे काप बनवून घेऊ. अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आणि रोज रोज आपल्याला भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो, अशा वेळेस काहीतरी नवीन पदार्थ बनवायचे. हे बघा, आपले मुठिया कापून तयार झालेले आहेत. आता तेल पण तापलेलं आहे. तर तेलामध्ये थोडीशी एक चमचा बारीक मोहरी आणि थोडासा हिंग टाकायचा आणि बारीक थोडीशी तीळ. मोहरी चांगली मोहरी चांगली तळतळली की मग त्याच्यामध्ये तीळ टाकायची. तीळ तडतडली का त्या कापून ठेवलेल्या मुठिया त्याच्यात टाकून द्यायच्या आणि चांगल्या खरपूस परतून घ्यायच्या. अगदी सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने चांगल्या खरपूस परतून घ्यायच्या. आता आपल्या मुठिया पण परतून तयार झालेल्या आहेत. थोडंसं झाकण ठेवून नंतर काढून घ्यायच्या. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपण कढी बनवून घेऊ. कढीसाठी अर्धी पातेली दही, त्याच्यामध्ये दोन चमचा बेसन पीठ आता मिक्स करून घेऊ आणि त्याच्यामध्ये एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, परत मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी आपल्या अंदाजानुसार आणि एक चमचा हळद हळद टाकलेली आहे. साखर एक चमचा साखर तुमच्या आवडीप्रमाणे. आता कढाई तापवायला ठेवलेली आहे. त्याच्यात दोन दोन चमचा तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, बारीक कापलेला लसूण, कढीपत्ता आणि बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या थोड्याशा लाल रंगाच्या झाल्या की मग त्याच्यात आपण जे ताक तयार करून ठेवलेलं आहे कढीसाठी ते टाकायचं, म्हणजे कढी झटपट होते.
हे बघा, अशा प्रकारे कढी बनवायची. आधी तयारी करून ठेवायची म्हणजे कढी बनवायला वेळ लागत नाही. अजून थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडी कमी पडली होती म्हणून थोडीशी हळद टाकली. बारीक कापलेली कोथिंबीर. तर अशा प्रकारे आपली कढी तयार झालेली आहे. आता कढी थोडीशी उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर कढी फुटून जाते आणि पूर्ण पाणी पाणी होऊन जातं. त्याच्यासाठी लगेच गॅस बंद करायचा. आता कढीला फोडणी करून घेऊ. एक चमचा तेल, त्याच्यामध्ये थोडासा हिंग आणि थोडीशी लाल तिखट टाकून घ्यायची आणि कढीवर टाकून घ्यायचं. फोडणी दिल्यामुळेच कढीला खूप छान चव येते. आता आपली कढी पण तयार झालेली आहे. आता मुठिया पण तयार झालेल्या आहेत. बघा किती छान मऊ अशा मुठिया तयार झालेल्या आहेत. तुम्ही गरमागरम मुठियासोबत कढीसोबत मुठिया खाऊ शकता. हे बघा, चवीला खूपच छान लागतात आणि दिसायला पण खूप छान दिसतात. हे बघा किती छान. असं काहीतरी नवीन केलं तर छान वाटतं. लाईक करा, शेअर करा.